नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापुरात भद्रावती पेठेतील साई दरबारात भक्तांची रांग. पूर्व भागातील साईबाबा मंदिरात गुरुपौर्णिमेनिमित्त भक्तांची गर्दी दिसून आली. मंदिराच्या संचालक दामोदर पासकंटी यांनी आजच्या कार्यक्रमाबद्दल माहिती दिली. साई श्रद्धा संस्थेच्या 13व्या वर्धापन दिनानिमित्त साईबाबा मंदिरात प्रथमच श्री साई सच्चरित्र पारायण करण्याचे योजिले आहे. श्री नरसिंग रामस्वामी विरकूर महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुवार दिनांक 3/7/2025 ते बुधवार दिनांक 9/7/2025 पर्यंत दररोज सकाळी 6 ते 9 पर्यंत श्री साई सच्चरित्र पारायण सोहळा आयोजित करण्यात आला असून आज गुरुपौर्णिमेनिमित्त श्री साई रथोत्सव कार्यक्रम होणार आहे. शहरातून नेहमीच्या मार्गाने रथाची मिरवणूक निघणार आहे. उद्या संपूर्ण कार्यक्रमाची सांगता होणार आहे.
दामोदर पासकंडी, साई श्रद्धा संस्था, साई दरबार, भद्रावती पेठ या ठिकाणी सचिव म्हणून आहे. तरी सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री गुरुपौर्णिमा म्हणजे गुरुपौर्णिमा गुरुवार 10/7/2025 रोजी इथं विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सकाळी काकड आरती आणि 8 वाजता आरती, दुपारी 12:30 वाजता आरती, संध्याकाळी 6 वाजता आरती आणि रात्री 9 वाजता आरती आहे. आणि इथं दुपार 3 वाजता रथ मिरवणूक निघणार आहे आणि रथ बँड बॅजो आणि भजन कीर्तन सर्व या रथामध्ये सामील होणार आहे. आणि या गुरुवारी रथ मिरवणूक बहुसंख्येने लोक उपस्थित राहणार आहे. आणि आज दिवसभर मंदिर चालू आहे आणि मंदिरमध्ये भक्तगण दर्शनासाठी येत आहेत. आणि आज गुरुपौर्णिमा गुरुवार दिवशी म्हणजे जमून आलेला आहे. तरी आज इथं विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
दरवर्षी स्पेशल दर्शन असते का?
हा, दरवर्षी स्पेशल दर्शन असतं.
10 रुपये रेट असते का?
10 रुपये रेट असते.
अच्छा, किती वर्षापासून होतं हे?
हे 5-6 वर्ष पण 10 रुपये दर्शन चालू आहे, स्पेशल दर्शन.
बरं.
भक्त लोकांना आव्हान आध्यात्मिक ज्यात गुरुपौर्णिमा गुरुचा ज्ञान म्हणजे विद्या ज्ञान आणि भक्ती मार्ग दाखवणारे गुरुज आहेत. तर गुरुकडनं सर्व.